सदगीर सर यांनी आज गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या नगर जिल्ह्याचं भूषण आणि एकंदरीतच शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांचा दबदबा पूर्ण देशामध्ये आहे असे आदरणीय गुरुवर्य डॉक्टर सर्जेराव निमसे सर यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण ठेवलं. त्याबद्दल प्रथमतः सदगीर सरांचे मी मनपूर्वक सर्व पुरस्कार्थींच्या वतीने आभार मानतो. खरं तर अशा पुरस्कार सोहळ्याचं जे स्वरूप आजकाल चालतं यामध्ये दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात की ज्यांना पुरस्कार दिला त्यांच्या जबाबदाऱ्या वाढत असतात. एखाद्याला आपण पुरस्कार दिला की तिथून पुढे कदाचित समाजामध्ये गेल्यानंतर दोन्ही अर्थाने त्या पुरस्काराकडे पाहिलं जातं. आपलं वागणं, आपलं बोलणं, आपण जे काही कर्तृत्व आहे ते त्याला अनुषंगून पुढे चालू ठेवणं हे जर आपल्याकडनं घडलं तर नक्कीच लोक या पुरस्काराचा सन्मान ठेवतात आणि जर आपल्याकडनं ते घडलं नाही तर मग त्या पुरस्काराची चेष्टा करतात, कदाचित त्याबद्दल आपल्याबद्दल दोन अपशब्दसुद्धा समाजामध्ये बोलले जातात. तर ही नक्कीच आपल्या सर्वांसाठी मोठी जबाबदारी आहे. आत्ताच निमसे सरांच्याबद्दल सांगायचं म्हटलं की एकदा मी लखनौला एका कामानिमित्त गेलो आणि सर तिथं कुलगुरू होते आणि मी कुलगुरूचा पाहुणा म्हणून 3 दिवस त्या विद्यापीठाचा पाहुणचार घेतला. खरोखर सरांचं जे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं जे अकॅडमिक करिअरबरोबरच त्यांचं विद्यापीठा स्तरावरती असणाऱ्या अनुभवाच्या शिदोरीवरती जे काही त्यांनी कर्तृत्व नगर जिल्ह्याच्या एक सुपुत्र म्हणून गाजवलं ते देशामध्ये राष्ट्रपतीपर्यंत जाऊ शकतील एवढी त्यांची स्वतःची कारकीर्द आहे. आणि मी नक्कीच या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं गुरुचरणी प्रार्थना करतो की एक दिवस सर्जेराव निमसे सरांचा उपस्थिती एक तर राज्यसभेत किंवा एखाद्या वरिष्ठ पातळीवर आणि नाहीच तर राष्ट्रपती पदापर्यंत आपण नेण्याची जबाबदारी त्यांना नक्कीच देऊयात आणि हाच त्यांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त सन्मान होईल. सदगीर सरांची धडपड खूप असते. अकोल्यासारख्या दुर्गम भागामध्ये त्यांनी जे उद्योग तेथील स्थानिक परिस्थितीनुसार चालू केलेले आहेत त्या उद्योगाला योग्य त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून मी ज्यांना ज्यांना आज पुरस्कार मिळाले त्या सर्वांना विनंती करतो की ज्यांनी आपला मान ठेवला त्यांचाही मान राखणं ही आपली जबाबदारी असते. आणि म्हणून अशा लोकांना नक्कीच भविष्य काळामध्ये त्यांच्या उद्योगात, त्यांच्या क्षेत्रात जे काही सहकार्य लागेल ते मी माझ्या व्यक्तिशः परीनं करण्याचा पूर्ण शब्द देतो आणि सर्वांनाच विनंती करतो की आपणही यांच्या या सर्व कार्याला आपल्या परीने तन्मनधनाने हातभार लावावा. गुरु पौर्णिमेनिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. गुरुबद्दल दोन शब्द एका सुचवचनामध्ये सांगितलेले आहेत. मुखम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपा तदहम वंदे परमा गुरु तस्मै नमः. म्हणजे जो या भगवंताच्या रूपाला आपल्या पुढे प्रदर्शित करतो, हे आपल्याला तेव्हाच शक्य होतं जेव्हा कुणीतरी गुरुस्थानी असतं, त्याच वेळेस भगवंत आपल्याला दिसतो. आणि अशा भगवत भक्तीमध्ये असणाऱ्या संत रूपाला आमच्या निमसे सरांच्या रूपाने आम्ही आज पाहतो आणि म्हणून त्यांना सुद्धा गुरुपौर्णिमेला नतमस्तक होऊन या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.